सन्मान्य राजसाहेब, सन्मान्य उद्धवसाहेब यांच्या आशीर्वादाने ही प्रभाग क्रमांक एकशे शेहेचाळीसला जी उमेदवारी मिळाली, ही उमेदवारी नसून ही निष्ठा आणि गद्दारीच्या ह्या विषयावरती साहेबांनी दिलेलं ही एक निष्ठेचं फळ आहे. आणि हे तिकीट मिळण्याचं कारण हेच आहे की एक निष्ठावंताला, सामान्य कार्यकर्त्यांना सन्मान्य साहेबांनी हा आदेश दिला आहे की तुम्ही त्यांच्या धनधारणेविरुद्ध तुम्ही उभा राहा आणि हे सर्वसामान्य जनतेचं तुम्ही कसं काय तुम्हाला भलं करता येईल त्याचं तुम्ही हे करा. आणि सन्मान्य राजसाहेब आणि उद्धवसाहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने ही तिकीट आम्हाला नक्की मिळाली आहे. परंतु ह्याला यश येण्यासाठी आम्ही सर्व ताकदीने सर्व शिवसैनिक, सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते आणि शरद पवार गटचे सर्व आपले कार्यकर्ते आम्ही एकजुटीने एक ताकदीने लढू आणि ही प्रभाग क्रमांक एकशे शेहेचाळीसची तिकीट ही आम्ही नक्कीच जिंकून आणू. कारण की ह्या वाडवलीचा जो बालेकिल्ला आहे हा मुंबईतले पहिले महापौर आमचे शरद भाऊ आचार्य ह्या वाडवली गावातून झालेले आहेत आणि ह्याचा आम्हाला अभिमान आहे. त्या अभिमानाला आम्ही नक्कीच भगवा पुन्हा एकदा महापालिकेत फडकवण्यासाठी आमच्या अणुशक्ती विधानसभेत एकशे शेहेचाळीसमधून उमेदवार आम्ही जरी तयार झालो तर हा एक सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य शिवसैनिक आहे, सामान्य मनसैनिक आहे, एवढंच सांगेल. आणि आम्ही विजयाच्या दिशेने आम्ही सर्व सैनिक तयारीला लागलो आहे, एवढं सांगतो.
शंभर टक्के. दोन्ही ठाकरेंची एक खासियत आहे, सर्वसामान्य घरातला उमेदवार देणार आणि त्याला उच्च पदावर बसवणार. आज राजेश पूरभे यांना तिकीट देऊन त्यांनी हे नक्की केलं आहे की एकशे सेहेचाळीसचा नगरसेवक हा युतीचाच होईल, आमच्या शिवसेना आणि मनसे युतीचाच होईल. त्यामुळे
एकंदरीत भाजपनी भाजपकडनं असंही सांगितलं जातं की यावेळेचा महापौर हिंदूच होणार, काय सांगाल?
भाजप काही बोलेलो, त्यांचं हिंदुत्व आम्हाला माहिती आहे. ब्याण्णवच्या दंगलीत आम्ही त्यांचं हिंदुत्व फार जवळनं बघितलं आहे. त्यांचं हिंदुत्व बेगडी आहे. खरं हिंदुत्व आम्ही शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व मानणारे लोक आहोत.
एकंदरीत
बाळासाहेबांनी यांना भरभरून प्रेम दिलं, बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी केली. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंजीर मारला. ज्या मतदारांनी आणि ज्या शिवसैनिकांनी यांना निवडून आणलं आपलं भरभरून प्रेम देऊन, त्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्याची शिक्षा येणाऱ्या पंधरा तारखेला जे मतदान आहे त्यातनं त्यांनी दाखवायची आहे. मी सर्व आमच्या जे काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असतील, बघा तिकीट एकच असते, दोनशे सत्तावीस मतदार उमेदवार आहेत, बरोबर आहे, दहा हजार इच्छुक आहेत, कोणाकोणाला तुम्ही करणार? तर ना नाराजगी आणि खुशी सर्वांमध्ये आहे, कळलं की नाही? मी देवाकडे प्रार्थना करतो येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेवर सोळा तारखेला जानेवारीच्या, चौदा तारखेला संक्रांत आहे, पंधरा तारखेला मतदान आहे. या मतदानामध्ये आपल्या माता भगिनींनी, मराठी बांधवांनी आणि सर्व देशाचे जे असतील वेगळ्या वेगळ्या भाषेचे लोक आहेत, पण त्यांनी महाराष्ट्र मुंबई आपली कर्मभूमी आहे या ठिकाणी येऊन त्यांनी आपले घरं, आपले पोटाची खळगी भरलेली आहे. त्यांना देखील विनंती करतो, त्यांनी देखील भरभरून प्रेम देऊन या सर्व पूर्ण दोनशे सत्तावीसमध्ये आमचा उमेदवार तर आहेच एकशे सेहेचाळीसचा, सर्व ठिकाणी या तिन्ही युतीचा उमेदवार निवडून द्यावा अशी नम्रतेची विनंती. धन्यवाद.
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए S T V news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें.